जीभ पाय बरं काढून, अशी कर बरं. अय, अय, जीभ दाखव. अशी पाय. अशी कर ना. ही जाड आहे जीभ.
हा, जाड आहे जीभ. त्याला जस्ट द्यावं लागणार. खेळणे तर जेवढे द्यान कमीच पडते. बकेटही घेतली ते आता खेळायला. टोपलं इकडे तिकडे पडल्यापेक्षा म्हटलं टोपल्यात बरे राहते. गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता वाजले आहे सकाळचे 11 आणि इकडे मी लावलेलं आहे डोक्याला डाय वगैरे. लग्नाची तयारी चालू आहे सर्वत्र इकडे. तर आणि श्रेयांश मस्त खेळत आहे त्याच्या आजोबासोबत आणि मामासोबत. तर असं आमची धावपळ चालू आहे. आता 2-3 दिवसच राहिले आता लग्नाला, त्याच्यामुळे फास्ट फास्ट सगळे कामं करणं चालू आहे. सो गुड आफ्टरनून एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ, शुभ दुपार. आणि आता वाजले आहे दुपारचे 2 आणि इकडे आमचं सगळे मस्त जेवण वगैरे झालेले आहे, मस्त फ्रेश झालेलं आहे. जेवण वगैरे करून आता थोडंसं आराम करूया. आणि इकडे श्रेयांचं चालू आहे मस्त काहीतरी श्रेयांशने नाही का त्याच्या काकाची बॅग घेतली, त्याचे काका आले आहे तर, आणि त्याच्यामध्ये टाकू राहिला खेळणे. इकडे श्रेयांसाठी त्याचे मामा बिछायात बस हे करत आहे, लावत आहे राजांसाठी स्पेशल, श्रेयांश राजांसाठी. तर इकडे मामानं छानपैकी बिछायात लावली आहे श्रेयांसाठी, बघू शकता तुम्ही. वा, आणि श्रेयांश येऊन पडला पण त्याच्यावर. वा वा वा, राहू दे, ते चादर टाकते मी ऋषी, तो तुला टाकू नाही देणार. आणि वा, मामाच्या आणि त्याच्या मस्त्या सुरू झाल्या. वा वा वा, इकडे मामाला तेच पाहिजे. मामा आणि भाजे सेम सारखे आहे दोघांना एकामेका. बाय बाय कसं करते, बाय बाय कसा करते, बाय कसा करते. त्यांच्या मस्त्या कशा चालू आहे. मामाचा काय म्हणते बेस्ट फ्रेंड आहे श्रेयांश, एकदम चांगला मित्र आहे मामाचा. मामा आणि श्रेयांश म्हणजे झालं, विषयच संपला. दोघं एकामेकासोबत मस्त राहतात, मला टेन्शन नाही राहत आहे ना. आणि आई इकडे बसली आहे आपली, काहीतरी ब्लाऊज वगैरे घेऊन बसली आहे. आता वेळेवर तिचं ब्लाऊज शिवणं चालू आहे तिच्या साडीवरचं. अरे घरी शिवाचं काम आहे म्हणून टेन्शन नाही, लगेच कापड घेतलं का शिवायला काढलंच आहे. <laughs> आणि इकडे बाबाश्री आमचे झोपले आहे. सो एकंदरीत असं चालू आहे आमचं, असं आहे. इकडे आईला फॅन कमी करून देतो. यांच्या मस्त्या सुरू झाल्या, पा कशा मस्त्या करतात. अरे हळूहळू श्रेयांश, लागन मामाला. बेबी पप्पी घे मामाची.
मस्त्या करायला पाहिजे. पप्पी कशी घेते तू? इकडे श्रेयांश टीव्ही पाहत आहे म्हणून त्याची मान वळत आहे. मा श्रेयान बेअर. याचं टीबीडी डॉप डॉप बंद झालं त्याचं सगळं. टीबीडी डॉप डॉप नाही, पॉप पॉप नाही, काहीच नाही इथं. इथं नसते, या टीव्हीवर नाही लागत ते मनासारखं थोडं नाही. इथं जे आहे टीव्हीवर तेच पाहा लागणार आहे. इथं डीबीडी डॉप डॉप नाही आहे, स्किबिडी डॉप डॉप, टीबीडी डॉप डॉप. आणि इकडे बघू शकता, भर जुलै महिन्यात किती चांगली ऊन पडलेली आहे. असं अजिबात वाटत नाही की पावसाळा सुरू आहे की काही की काही, अजिबात नाही. भर पावसाळ्यात एवढी कडक ऊन तपलेली आहे आमच्याकडे. वा, सगळा रोड कोरडा दिसणार. आणि बघू शकता, कपडे मस्त खडंग सुकत घातले आईनी, ब्लँकेट्स वगैरे छानपैकी. रेनकोटचं तर अजिबातच काम नाही पडत असं आहे. तर थोडं अमरावतीला येऊन असं रिलॅक्स वाटत आहे. श्रेयांचं पण थोडं टेन्शन कमी झालं. टेन्शन मीन्स दिवसभर आई आई करत राहते, तर आता मामाच्या सोबत चांगला बिझी झालेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाऊस इथे अजिबात नाही आहे, म्हणजे आहे पण एकदम रात्री येऊन जाते आणि दिवसभर मस्त मोकाळ असं ऊन वगैरे तपते, तर खूप छान असं फ्रेश वाटते, फील येते. सो ते आहे, मस्त वाटत आहे. आणि एक दोन दिवसात आम्ही जाऊ लग्नाला. त्याचा पूर्ण लग्नाचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला मी पूर्ण शेअर करेल, कारण की मेन करून मी इथे लग्नासाठीच आलेली आहे मामे भावाच्या. आणि सो तिथला पूर्ण एन्जॉय आणि आमचं विदर्भाचं वऱ्हाडी लग्न पूर्ण तुम्हाला दाखवू आम्ही, लग्न कसं असते, काय असते. सो चला तर मग, अशा प्रकारे आमचा चालू आहे मस्त श्रेयांच्या आणि श्रेयांच्या मामाच्या. आणि थोड्या वेळात आम्ही जाऊया शॉपिंग करायला मार्केटमध्ये आणि काय काय शॉपिंग करूया तुम्हाला दाखवू. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओमध्ये हां. लंगडी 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 आहा. लंगडी बाई लंगडी.
पाहुणे तिथं नाही येणार आहे का मग डायरेक्ट लग्नाला येणार आहे काय?
हो, डायरेक्ट लग्नात येणार.
सकाळी मग डायरेक्ट
मारते म्हणा कसं. त्यांसाठी श्रेयांच्या बाबांनी आणलाय गिफ्ट, तर आता मी ते ओपन करणार आहे. चला ये, बस इथं बस तू.
मग भीती वाटते
श्रेयांचे, तू असा उभा राहा, असा. हा, आता श्रेयांचे एक्सप्रेशन चालू ठेव हा व्हिडिओ. काय आणलं असं बाबा श्रेयांसाठी?
काय रे?
काय रे श्रेया?
काय रे? अरे बाजू नाही तू.
असं विचार कर, विचार कर.
मी दिसून राहिली का त्याच्यात?
You can guess any guess कर.
हे पडणी पडणी पडणी.
Pizza, burger, doll, teddy, blocks.
कपडे पाहिजे होते.
काय असणार, काय असणार?
पेन.
Oh, dancing cactus. Wow, it's really, it's really.
लागलं का?
You know what is the dancing cactus?
गरम किती म्हणतात?
वा.
श्रेयांसाठी डान्सिंग कॅक्टस.
वा.
बाप तोडता करते तुला.
अबे झालं नाही प्ले. बाबा प्ले करून देते ते बाबाचे. वाव.
माईकवर करा.
वाव.
तोंड फिरून इकडे ते व्हिडिओ करा तिचं.
Thank you म्हण बाबाला.
हा, हे दे. बरोबर.
तर अशा प्रकारे श्रेयांसाठी आलेलं आहे गिफ्ट, डान्सिंग कॅक्टस.
श्रेयांश, तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल.
तू म्हण आता. बाबा म्हण.
श्रेयांश. श्रेयांश.
शयो, शयो, हे तू बोल.
आवाज तिचा तो बोलते मग तसं समजा याच्यानं.
तू म्हण, तू म्हण, परत म्हण. श्रेयांश म्हण.
तू म्हण. श्रेयांश म्हण.
बेबी म्हण, बेबी.
बेबी नाही, श्रेयांश त्याचं नाव आलं पाहिजे.
बेबी, बेबी, बेबी. हा, बरोबर आलं नाव.
शो, तू म्हण.
तू म्हण ना. भेटी पाहिजे तो. गव्हाण गेलं ते. हो, गव्हाण आहे. झाला मग गव्हाण 8:30 वाजले बरं, गव्हाण बंद होतो.
नावा किती घाबरलं. काहीच नाही बोललं. शो, पहिले बोल ना त्याच्यासोबत. त्याच्याजवळ न्या, त्याच्याजवळ न्या.
भेटी होती, भेटी होती.
द्या ना त्याच्याजवळ. बोला तुम्ही.
ठेवून दे.
किती रुपये आणले? हा.
घाबरून राहिला.
300 रुपयाचा.
त्या बाहेर फेकून देते श्रेय, अंगावर येईन तुझ्या.
काय फेकून दिशे आणि चावती झोपेत.
वा, फेकून दिलं.
फेकू नाही.
फेकायचं नाही ते.
घाबरलं.
तू नको, तू नको, तू नको. खाली ठेव, इधर.
फेकायचं नाही श्रेयू, ते खरं.
रेल्वे गाडी आणि ती असंच करते ते, फेकूनच देते का?
हो.
लावून दे. आता नाही करत. हे गॅस लागून नाही तुझी खायला नाही.
काय ते जेवण?
बरं, आली आली आली.
काय जेवण ते शिजायचं काय?
अंडा बिर्याणी करून टाकू आपण. हे काय म्हणते, गौरवला येते अंडा बिर्याणी. हो, आलं.